मराठवाड्यातील शिक्षकांच्या मागण्या सोडवण्यासाठी हे सरकार निष्क्रिय ठरते आहे, जगन्नाथ अभ्यंकर. नांदेडच्या शासकीय विश्रामगृह येथे महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना मराठवाड्याची विभागीय बैठक संपन्न झाली. या बैठकीला शिक्षक सेनेचे अध्यक्ष तथा आमदार जगन्नाथ अभ्यंकर यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. या बैठकीनंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की शिक्षकांच्या मागण्या सोडवण्यासाठी हे सरकार निष्क्रिय ठरत असून गेली अनेक वर्षापासून शिक्षक भरती होत नाही. त्यामुळे शिक्षकांच्या विविध मागण्या प्रलंबित राहत असल्याने मान्य होत नाहीत. त्यामुळे शिक्षकांच्या बाबतीत हे सरकारचा हलगर्जीपणा करताना दिसून येत आहे. हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने जय्यत तयारी करण्यात येत आहे. सर्व निवडणुका आम्ही ताकदीनिशी लढू आणि सत्तेत आल्यास शिक्षकांना न्याय मिळवून देऊ, असे त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी मोठ्या प्रमाणावर शिक्षक सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मराठवाड्यातील सर्व जिल्ह्याचे शिक्षक सेनेचे जे पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आम्ही आयोजित केली. दोन प्रकारचे हेतू याच्या मागे आहेत. पहिलं असं की आमची 10 फेब्रुवारी 2025 रोजी एक अधिवेशन मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजित केलेलं आहे. त्या अधिवेशनाची पूर्वतयारी म्हणून ही बैठक आहे. मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने शिक्षक सेना महत्त्वाचं कार्य करते आहे, शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरता ज्या धडाडीने हे सगळे लोक काम करत आहेत त्यांच्याकडनं अधिकची अपेक्षा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक त्या अधिवेशनाकरता उपस्थित राहावे या दृष्टिकोनातून या ठिकाणी आढावा आम्ही घेतलेला आहे. आणि असं दिसतंय की मराठवाड्यामधून प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षक हे रेल्वेचं आरक्षण वगैरे करून त्या ठिकाणी येण्याच्या तयारीमध्ये आहेत. दुसरा भाग असा होता की अनेक प्रश्न आहेत की जे जिल्हास्तरावर शिक्षणाधिकारी आहेत, उपसंचालकाकडे आहेत, संचालकाकडे अनेक शिक्षकांचे प्रश्न हे प्रलंबित असतात, ते तातडीने सोडवता यावेत, त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलावं आणि त्यांचे प्रश्न सोडावेत हा सुद्धा एक उद्देशाच्या मागे आहे. हे दोन्ही उद्देश आजच्या या बैठकीमध्ये सफल होताना मला दिसत आहेत. शिवसेनेची पूर्णपणे या बाबतीतली तयारी आहे आणि जे आता नेत्यांनी ठरवलेलं आहे त्याप्रमाणे पक्ष पूर्ण शक्तीनिशी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरा जाणार आहे. आमची पूर्ण तयारी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बैठकांचं सत्र हे मातोश्रीवर सुरू आहे. जिल्ह्या जिल्ह्यांच्या प्रतिनिधीला बोलावून त्याच्या बाबतीतली चाचपणी घेण्यात येत आहे. इवन काही ठिकाणी तर आमच्याकडून जे निवडणुकीकरता सक्षम अशा प्रकारचे उमेदवार असू शकतात त्याचीसुद्धा चाचपणी मोठ्या प्रमाणात घेण्यात आलेली आहे. पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातून मला वाटते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष पूर्ण तयारी आहे आणि या निवडणुकीकरता सिद्ध आहे असं मला खात्रीपूर्वक वाटतं आहे. सरकारचा हे फार मोठं फेल्युअर आहे, कारण गेल्या 10 ते 12 वर्षापासून शिक्षकांच्या भरतीवर बंदी आलेली आहे आणि ज्या पद्धतीने शिक्षकांचे पदं ठरवल्या जातात ते अत्यंत अन्यायकारक आहे. महाराष्ट्र राज्य जे 2006पर्यंत पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर गुणवत्तेमध्ये देशामध्ये असायचं, त्याचा क्रमांक आता 7वा खाली आलेला आहे. त्याचं कारणच हे आहे की शाळाशाळांमध्ये शिक्षक, प्रत्येक वर्गाला शिक्षक, विषयाला शिक्षक अशा प्रकारचं धोरण आपण कितीही वेळा सांगितलं असलं तरी प्रत्यक्षामध्ये मात्र शाळांना शिक्षक नाही, ही वस्तुस्थिती आहे. तुमचं जे काही ऑब्झर्वेशन आहे ते ऑब्झर्वेशन बरोबर आहे. अनेक शाळा आम्हीसुद्धा अशा बघितलेल्या आहेत, मुंबईमध्ये आहेत, हे बाहेरच्या भागामध्ये आहेत याच्या बाबतीत तर काही नवल नाही आहे, परंतु मुंबईसारख्या शहरामध्ये ज्या ठिकाणी मुंबईमध्ये महानगरपालिका ही विद्यार्थ्यांवर दरडोई खर्च महाराष्ट्र राज्यापेक्षा कितीतरी जास्त करते आहे, त्या मुंबईमध्ये सुद्धा अशी परिस्थिती आहे की 1 ते 7चे वर्ग आहेत, फक्त 2च शिक्षक त्या ठिकाणी सध्या कार्यरत आहेत. अशी परिस्थिती जी निर्माण झालेली आहे त्याला राज्य शासनाचं चुकीचं धोरण हे कारणीभूत आहे. जोपर्यंत संच मान्यतेचं धोरण बदलत नाही, शिक्षक संख्या कशी मंजूर करावी या बाबतीतले शिथिलक्षम अशा प्रकारचे नियम तयार होत नाहीत, तोपर्यंत शाळेला, वर्गाला, विषयाला आवश्यक असणारी शिक्षक संख्या ही मिळू शकणार नाही.